बजेट आहे नाही बजेट आता मला नाही कळत काही कारण पैसे हानीत नाही ना <laughs> त्याच्यामुळे ज्या हनतो ज्याला जे मुंबईला काय केलं गेल्यावर मिळालं नाही त्यांचं बजेट कोलमडलं म्हणून ते म्हणते काही मिळालं नाही त्यांना माहीत असेल त्यांना विचारलं तरी बरं होईल मला काय झालं कळत नाही पण बजेटमध्ये जर मराठा आरक्षण देत असलं फाटकून द्या तुला लोळवा एकट्याला लोळावा पुरता मी निभारे बाकीच्यांना मध्ये होरगडू नको अर्धी मुंबई ठप्प झाली होती काही जणांच्या खूप इच्छा असते हे जे आता सोशल मीडियाला बोलतात काहीच मिळालं नाही त्यांना तर पैसा आणि पदं पाहिजे असतील ती मिळाली नाही त्यांना जाळपोळ पाहिजे असेल ती पण मिळाली नाही आम्ही शांततेत गेलो शांततेत घेऊन आलो आमचे दोन ते तीनच टक्के लोक फक्त आझाद मैदानाकडे गेले असते आझाद मैदान बघण्यासाठी बाकी सगळे लोक पनवेलपासून वाशीपर्यंत होते सगळे लोक हे सगळ्या त्यांच्या यंत्रणेला माहीत होत ही किती मॉप आहे किती लोक आहेत त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की मुंबईत तोडगा काढायचा इथं काढायचा आणि आमचं म्हणणं तुम्ही आंतरवालीत बी काढा म्हण नव्हतं आमचं काय आम्हाला आमच्या विषयात होता आम्हाला काय होत नव्हती मुंबईला कुठं झालं तरी आमचा काही प्रश्न नव्हता त्यामुळं मुंबईत आम्ही शांततेत गेलो शांततेत आलो काही यांच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत त्याला आमचा नावेला जे आणि आम्ही होऊन बी देणार नाही तुमच्या इच्छा पुऱ्या गोरगरिबांच्या झाल्या दिवस आहे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे बऱ्याच दिवसांपासून तुम्ही घरी गेले नाही घरचं बजेट काय ते घरच्यांवरच दिलं होतं तुम्ही त्यांनी सांभाळलं मात्र देशाचं सा बजेट आहे दोन्ही बजेट जवळ आले नाही तर बजेट आता मला नाही कळत काही कारण पैसे मी हानीत नाही ना त्याच्यामुळे जे हणतो ज्याला जे मुंबईला काय केलं गेल्यावर मिळालं नाही त्यांचं बजेट कोलमडलं म्हणून ते म्हणते काही मिळालं नाही त्यांना माहीत असेल त्यांना विचारलं तरी बरं होईल मला काय कळत नाही पण बजेटमध्ये जर मराठा आरक्षण द्यात असलं फाटकून द्या महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि प्रेस करा